विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग तीन सेमिस्टर सहामध्ये लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना आपल्याला विद्यापीठीय परीक्षेमध्ये एक प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचा असतो. त्या दृष्टिकोनातून आपण बहुपर्यायी प्रश्नांचा या ठिकाणी अभ्यास करू. तर घटक क्रमांक एकवर जे बहुपर्यायी प्रश्न सामान्यतः विचारले जाते, तर या प्रश्नांमध्ये त्या प्रश्नाला एकूण चार पर्याय दिले जाते आणि आपल्याला योग्य पर्याय निवडून विधान पुन्हा लिहायचं असतं. तर आपण सुरुवातीला चार पर्याय न पाहता प्रश्न आणि त्याचं सरळ उत्तर जे आहे ते पाहू. तर पहिला प्रश्न आहे, रिकामी जागा यांना लोकसंख्याशास्त्राचे जनक संबोधण्यात येते. याचे उत्तर आहे जॉन ग्रॉन्ट. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, बेल्जियम लंख संख्याशास्त्रज्ञ गिलार्ड यांनी रिकामी जागामध्ये सर्वप्रथम लोकसंख्याशास्त्र या संज्ञेचा वापर केला, तर अठराशे पंचावन्नमध्ये. तिसरा प्रश्न आहे, थॉमस रॉबर्ट माल्थस यांचा जन्म रिकामी जागा यावर्षी झाला. उत्तर आहे सतराशे सहासष्ट. रॉबर्ट माल्थस यांनी रिकामी जागा मध्ये An Essay on the Principles of Population हा ग्रंथ लिहिला. उत्तर आहे सतराशे अठ्ठ्याण्णव. त्यानंतर An Essay on the Principles of Population हा ग्रंथ यांनी लिहिला. उत्तर आहे रॉबर्ट माल्थस. रिकामी जागा यांच्या मते लोकसंख्या भूमितीय श्रेणीने वाढते. उत्तर आहे रॉबर्ट माल्थस. रिकामी जागा यांच्या मते अन्नधान्य हे अंकगणितीय पद्धतीने किंवा श्रेणीने वाढते. उत्तर आहे रॉबर्ट माल्थस. संतती नियमनाच्या कृत्रिम साधनांच्या वापरास यांनी विरोध केला. उत्तर आहे रॉबर्ट माल्थस. युक्त लोकसंख्येचा सिद्धांत यांनी मांडला. उत्तर आहे एडविन कॅनन. एडविन कॅनन यांनी रिकामी जागामध्ये युक्त लोकसंख्येचा सिद्धांत मांडला. उत्तर आहे एकोणवीसशे चोवीस. रिकामी जागा लोकसंख्या म्हणजे पर्याप्त लोकसंख्या होय, तर सर्वोच्च दरडोई उत्पन्न दर्शविणारी लोकसंख्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, लोकसंख्या संक्रमण सिद्धांताच्या पहिल्या अवस्थेत जन्मदर व मृत्यूदर दोन्ही रिकामी जागा असतात. उत्तर आहे जास्त. लोकसंख्या संक्रमण सिद्धांताच्या दुसऱ्या अवस्थेनुसार रिकामी जागा असतो, जन्मदर जास्त, मृत्यूदर कमी. लोकसंख्या संक्रमण सिद्धांताची च्या तिसऱ्या अवस्थेनुसार रिकामी जागा असतो, जन्मदर व मृत्यूदर जवळपास समान.
त्यानंतर इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये भारतात जन्मदर प्रति हजारी रिकामी जागा होता एकोणपन्नास पॉईंट दोन. लोकसंख्या संक्रमण सिद्धांताच्या रिकामी जागा अवस्थेला लोकसंख्या विस्फोटाची अवस्था असे म्हणतात. उत्तर आहे दुसऱ्या. रिकामी जागा या वर्षाला महाविभाजन वर्ष असे म्हणतात. उत्तर आहे एकोणवीसशे एकवीस. रिकामी जागा या वर्षाला लोकसंख्या विस्फोट वर्ष असे म्हणतात. उत्तर आहे एकोणवीसशे एक्कावन्न.